नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Shri शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित जिजामाता प्राथमिक विद्यालय व Jijamata High School and Junior College Jejuri या शैक्षणिक संकुलात शनिवारी दिनांक एक फेब्रुवारीला रोजी आजी आजोबा आनंद मेळावा संपन्न झालाय. आपल्या नातवंडांचे आईच्या जिव्हाळ्याने व संस्कारच्या शिंदोरीने कौतुक करणाऱ्या दोन व्यक्ती म्हणजेच की आजी आजोबा असतात. तसेच आजच्या धावपळीच्या जीवनात पालकांना नोकरी, कामधंदा व शिक्षणासाठी मूळ गावापासून दूर जावं लागतं. त्यामुळे एकत्र कुटुंब पद्धती लोप होत चालली आहे. अशा वेळेस आपल्या आजी आजोबापासून नातवंडे दूर राहतात. त्यांना त्यांच्या प्रेमापासून व संस्कारांपासून मुकावे लागतंय. तसेच शहरीकरण आणि लहान कुटुंब पद्धतीच्या आजच्या काळात आजी आजोबा हे नाते दुरावत चाललंय. हे दुरावत चाललेले नातं घट्ट करण्यासाठी जिजामाता संकुलात आजी आजोबा मेळावा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या मनात आपल्या आजी आजोबा यांच्याविषयी प्रेम, माया, आपुलकी मुलांनी सादर केलेल्या कवितांच्या व भाषणातून दिसून आली. आलेले आजी आजोबांचे स्वागत महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाचे राज्य सचिव, विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर व प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गायत्री बेलसरे, पर्यवेक्षक सतीश पिसाळ तसेच छोट्या चिमुकल्यांनी आजी आजोबांचे औक्षण करून आणि गुलाबाच्या पाकळ्यांच्या वर्षावात स्वागत केलंय. यावेळी प्राचार्य नंदकुमार सागर म्हणाले की आजी आजोबा वट वृक्षासारखे असतात. त्यांनी अनेक नाती विणलेली असतात. ते कुटुंबांचा पाया व आधार असतात. आजी आजोबांच्या संस्कारांमुळे नातवंडे उत्तम प्रकारे घडतात. त्यांच्यामुळे घरपण जपलं जातं. संस्कारमय पिढी टिकवून ठेवण्यासाठी आजी आजोबा नातवंडांच्या जवळ असणे गरजेचं असतं. आजी आजोबा यांनी आपले आरोग्य चांगले ठेवण्यासाठी आनंदी राहिलं पाहिजे. यावेळी विद्यार्थी व आजी आजोबांनी आपली मनोगते व्यक्त केली आहे. कार्यक्रमाला जिल्हा परिषद pune प्राथमिक शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी अनिल गौड, माजी उपनगर अध्यक्ष राजाभाऊ पेशवे, बापूकाका वीरकर, माणिक पवार, सुहास बारभाई गुरुजी, रजनीताई पेशवे, राहुल भोसले, पद्मावती भोसले, मोहन भोसले उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन पर्यवेक्षक सतीश पिसाळ, शाळा समन्वयक प्रल्हाद गिरमे, माध्यमिक विभाग प्रमुख बाळासाहेब जगताप, छाया पोटे, सोमनाथ उबाळे, सोनबा दुर्गाडे, पूनम उबाळे, गणेश भंडलकर, राजेंद्र ताम्हाणे, राघू हारुळे, मयूर शिंदे, मोनिका निगडे, पौर्णिमा गायकवाड, ज्योती खारतोडे, योगेश घोरपडे, अजय जगताप यांनी केली आहे. सूत्रसंचालन अनिल भगत, वर्षा देसाई यांनी केलंय. तसेच आभार सागर चव्हाण यांनी मानले. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.